मराठा आरक्षणाच्या बाबतीत क्युरेटिव्ह याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात बुधवारी सुनावणी होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या पाच सदस्यीय घटनापीठाने पाच मे दोन हजार एकवीस रोजी मराठा आरक्षण रद्दबातल केलं होतं. मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात राज्य सरकार व इतरांनी सादर केलेल्या क्युरेटिव्ह पिटिशनवर याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात बुधवारी महत्त्वपूर्ण सुनावणी होणार आहे. राज्य सरकारने मराठा समाजाला स्वतंत्र संवर्ग करून आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडून दिलेलं आरक्षण वैध आहे की नाही या मुद्द्यावर पाच सदस्यीय घटनापीठाकडून पुन्हा आढावा घेतला जाणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या पाच सदस्यीय घटनापीठाने पाच मे दोन हजार एकवीस रोजी मराठा आरक्षण रद्दबातल केलं होतं. मराठा समाज मागासलेला आहे असं नमूद करून आरक्षणाची शिफारस करणारा न्यायमूर्ती एम जे गायकवाड यांचा अहवाल सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावलेला होता. सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाने इंदिरा सहानी प्रकरणी घालून दिलेल्या पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा कोणतीही असाधारण किंवा अपवादात्मक परिस्थिती नसताना मराठा आरक्षण देताना ओलांडली गेली. त्यामुळे मराठा आरक्षणाची तरतूद करणारा राज्य सरकारचा कायदा न्यायालयाने अवैध ठरवला. संसदेने एकशे दोन ही दु घटना दुरुस्ती केल्यावर राज्य सरकारला मराठा समाजाला आरक्षण देण्याचा अधिकार नाही असंही निष्कर्ष या न्यायालयाने नोंदविला होता. या महत्त्वाच्या तीन मुद्द्यांसह अन्य बाबींसंदर्भात राज्य सरकारने सादर केलेली फेरविचार याचिका देखील न्यायालयाने फेटाळलेली आहे. पण मराठा समाजाची आरक्षणाची मागणी लक्षात घेऊन शेवटचा प्रयत्न म्हणून सरकारने क्युरेटिव्ह याचिका सादर केलेली आहे. त्यावर सरन्यायाधीश डॉक्टर धनंजय चंद्रचूड, न्यायमूर्ती संजय किशन कौल, न्यायमूर्ती संजय खन्ना, न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या पाठी पीठापुढे सुनावणी होणार आहे. आणखी एका न्यायमूर्तींचा घटनापीठात समावेश केला जाणार आहे. याचिकेवर खुल्या न्यायालयात सुनावणी होणार नसून ती न्यायमूर्तींच्या दालनात होईल. संसदेने एकशे पाचाव्या घटना दुरुस्तीद्वारे आरक्षण देण्याचे अधिकार राज्य सरकारला पुन्हा बहाल केलेले आहेत. त्याचबरोबर संसदेने घटना दुरुस्ती करून आर्थिक निकषांवर दिलेले दहा टक्के आरक्षण सर्वोच्च न्यायालयाने वैध ठरवले असून या आरक्षणामुळे पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडली गेलेली आहे. त्यामुळे मराठा आरक्षणासाठी पन्नास टक्क्यांच्या मर्यादेचा निकष लावला जाऊ नये अशी राज्य सरकार आणि मराठा समाजाची बाजू न्यायालयात मांडणारे याचिकाकर्ते विनोद पाटील यांची मागणी आहे.
मनोज जरांगे यांनी राज्य सरकारला मराठा आरक्षणासाठी चोवीस डिसेंबरची मुदत दिलेली आहे आणि या पार्श्वभूमीवर बुधवारी होणारी सुनावणी ही अत्यंत महत्त्वाची आहे. राज्य सरकारने या सुनावणीचं गांभीर्य लक्षात घेऊन ज्येष्ठ वकील यांची नियुक्ती करावी. भाजप व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेना फुटल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शिवसेना हे पक्षनाव आणि धनुष्यबाण हे निवडणूक चिन्ह निवडणूक आयोगाकडून मिळावे आणि ते सर्वोच्च न्यायालयातही वैध ठरावे यासाठी ज्याप्रमाणे कायदेशीर तयारी केली तशी मराठा आरक्षणही सर्वोच्च न्यायालयात टिकवण्यासाठी करावी असं पाटील यांनी सांगितलेलं आहे.